नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, बरोबर आमच्या घरच्या बॅक साईडला मी आलेलो आहे आणि तुम्ही बघत असाल की इथं भरपूर प्रकारची झाडे आहेत. म्हणजे एवढ्या कमी जागेमध्ये इतकी भरपूर झाडं लावणं हे खूपच कठीण काम होतं. तरी पण माझ्या दादांना आणि मिळून आमच्या पप्पा वगैरे असतील, आई असेल, ह्या सर्वांनी अशी इथं थोडीशी छोटीशी बाग इथं तयार केलेली आहे. मित्रांनो, या पलीकडचा जागा आमचा आहे. हे जेवढी झाडं लावलेली आहेत, सगळी झाडं जी आहेत ती झाडं आमच्या घरातल्यांनी म्हणजे माझ्या दादांनी लावलेली आहेत आणि याच्या पलीकडची जागा ही ऑलरेडी झाडं ही ऑटोमॅटिक आलेली आहेत. तर मित्रांनो, चला आमच्या बागेमध्ये कोणकोणत्या प्रकारची झाडे आहेत तुम्हाला मी दाखवत आहे. इथं सर्वप्रथम आहे ते म्हणजे आंबा लावलेला आहे मित्रांनो. बघा, आंबा, त्याबरोबर मोगरा आहे आणि इथून आतमध्ये भरपूर अशी झाडं लावलेली आहेत. छोटीशी जागा आहे पण आपण किती झाडं लावू शकतो हेच जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. इथं आहे कडुलिंब आहे, त्याचबरोबर इथं तुम्हाला झाडं दिसतील. इथं बदाम आहे, त्याचबरोबर बॅक साईडला पण छानपैकी फुलांची झाडं लावलेली आहेत, झेंडूचं फुल आहे, अशा प्रकारची झाडं.